आमोस अध्याय नऊ ओवी सहा. ढगफुटी म्हणजे काय? तर बायबलप्रमाणे जो समुद्रातील जले बोलावून पृथ्वीच्या पाठीवर ओततो त्याला ढगफुटी म्हणतात, आणि जे हे करतो त्याचे नाव यहोवा देव हे आहे. आमोस अध्याय पाच ओवी सहा ते सतरा. आमोस हा मेंढपाळ होता. त्याला यहोवा देवाकडून संदेश आला. त्याला यहोवा देवाने जगात पाप खूप वाढल्यामुळे पश्चाताप करण्याविषयी बोध केला. यहोवा देव त्याला म्हणतो, यहोवा देवाला तुम्ही शोधाल तर तुम्ही वाचाल, नाहीतर कदाचित तो अग्निसारखा योसेफाच्या घराण्यावर पडेल. आज युरोप व अमेरिका हे देश उष्णतेच्या विळख्यात होरपळत आहेत व तो त्यांना खाऊन टाकेल आणि तो अग्नी कोणाच्यानेही विझवता येणार नाही असे यहोवा देव म्हणतो. जे तुम्ही न्यायाचा कडू दवणा करता व न्यायीपण करत नाही, न्यायीपण धुळीस मिळवता, ते तुम्ही ज्या यहोवा देवाने कृतिका, मृगशीर्ष ही नक्षत्रे निर्माण केली, जो मृत्यूछाया पालटून सकाळ करतो आणि दिवसाला रात्रीने अंधार अंधारमय करतो, आणि यहोवा देव समुद्रातील जले बोलावून पृथ्वीच्या पाठीवर ओततो, त्याला ढगफुटी असे म्हणतात. यहोवा देव हे त्याचे नाव आहे. त्याला तुम्ही शोधा, त्याची स्तुती आराधना करा. आज भारतामध्ये जवळजवळ सर्वच ठिकाणी ढगफुटी होत आहे. दिल्लीमध्ये आठ फूट पाणी, पंजाबमध्ये पण सहा ते सात फूट पाणी घरामध्ये शिरत आहे. हिमाचलमध्ये डोंगर व रस्ते खचून जात आहेत, तेथेही ढगफुटी होत आहे. हे काय आहे? तर हा यहोवा देवाचा कोप आहे. त्याने जग निर्माण केले, पण त्याच्या नावाला कोणी स्तवित नाही, तर त्याने निर्माण केलेल्या निर्मितीला आपण भजत आहोत. यहोवा देव जे बलवान आहेत त्याच्यावर एकाएकी नाश आणतो, म्हणून त्यांच्या राजाचा तो नाश करतो. जो वेशीत निषेध करतो त्याला ते द्वेषतात आणि जे सत्य सांगतात त्याचा वीट मानतात. तुम्ही दिनाला बुडविता आणि त्याच्यापासून गहू खंड म्हणून काढून घेता. तुम्ही ताशीव दगडाची घरे बांधतात, परंतु तुम्ही त्यात राहू शकणार नाही. तुम्ही रमणीय द्राक्षमळे लावले आहेत, तरी तुम्ही त्याचा द्राक्षरस पिणार नाही. जे सत्य सांगतात त्यांना तुम्ही पिडता तुम्ही लाच घेतात व वेशीत दरिद्र्याचा न्याय विपरीत करतात. त्या तुमचे अपराध किती बहुतपट आहेत व तुमची पापे किती घोर आहेत असे यहोवा देव आमोसला सांगतो. याकरता जो कठीण काळ येणार आहे त्यासाठी जो समजणारा असेल तो मौन धरेल, कारण तो समय फार कठीण आहे. यहोवा देव आमोसला म्हणतो, तुम्ही वाचावे म्हणून उत्तमाला शोधा, सत्याला शोधा. बायबल काय म्हणते ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. वाईटाला शोधू नका. जे तुम्हाला शिकवतात त्याप्रमाणे चालू नका. तर बायबल काय म्हणते त्या यहोवा देवाच्या आज्ञा व नियम जाणून घ्या. म्हणजे जसे तुम्ही म्हणता तसे यहोवा देवाचा यहोवा सैन्याचा देव तुमच्या संगती असत जाईल. वाईटाचा द्वेष करा, सत्याला प्रिय माना, वेशीत न्याय स्थापित करा. कदाचित यहोवा देव तुमच्यावर दया करेल. यहोवा देवाने दिलेल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजा. तो सैन्याचा यहोवा आहे. येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे प्रार्थना केल्यास तो आपल्यावर दया करेल. यास तो सैन्याचा यहोवा देव म्हणतो, सर्व पसरट मार्गामध्ये आकांत होईल. म्हणजे तुम्ही यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळले नाही तर सर्व आळ्यात लोक हाय हाय म्हणतील आणि सर्व लोक शेतकऱ्याला शोक करायला आणि विलाप करण्यास चतुर असलेल्या शोक करायला बोलवतील. आज शेतकऱ्यांची सुद्धा पिके वाहून जाऊ लागली आहेत. तयार झालेले धान्य घरात येऊ शकत नाही. यहोवा देव म्हणतो, मी येथून तेथून फिरत जाईन की माझी स्तुती आराधना कोणी करते की नाही. आज जगभर कोणीच यहोवा देवाची स्तुती आराधना करीत नाही, तर त्याने निर्माण केलेल्या संतांची आराधना चालू आहे. रोमकरास पत्र अध्याय एक ओवी पंचवीस. त्यांनी यहोवा देवाच्या खरेपणा बदली खोटेपण घेतले आणि यहोवा देव या निर्माणकर्त्यापेक्षा त्याने निर्माण केलेल्या पदार्थाला, मूर्तीला अधिक पूज्य मानून त्याची सेवा केली. निर्गम अध्याय बत्तीस ओवी आठ. मोशेचा भाऊ अहरोन याने आपणासाठी ओतीव वासरू करून त्याची पूजा केली आणि त्याला अन्न अर्पून ते म्हणाले, हे इस्राएला, ज्याने तुला मिसर देशातून बाहेर काढून वर आणले ते हे तुझे देव आहेत. असे करून त्याने यहोवा देवाचा क्रोध आपणावर आणला आहे. आपण मात्र एकच यहोवा देवाला भजूया. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.